sankalp te siddhi डॉक्टर आर. कुमार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 2, संकल्प. अखेर तो दिवस उजाडला. अनेक दिवस केलेल्या विचारमंथनातून केलेला संकल्प दत्ताजीरावांना आज घरी सांगायचा होता. त्यांना तो संकल्प स्वतःला पटला होता खरा, पण घरच्यांसाठी तो थोडा चाकोरी बाहेरचा होता. प्रचलित कुटुंब व्यवस्थेस व समाजव्यवस्थेसही तो विपरीत वाटणारा होता. तथापि स्वतःच्या कुटुंबाबद्दल त्यांना खात्री वाटत होती आणि म्हणूनच ते आज सर्वांना तो संकल्प सांगणार होते. नाहीतर केव्हा तरी तो सांगायलाच हवा होता. लवकर सांगितला तर तो अंमलात येईपर्यंत त्यांची मानसिक तयारी होईल असा विचार करून त्यांनी रात्री जेवणाच्या वेळेस घरातील सर्वांना, आज झोपण्यापूर्वी आपण एक तासभर एकत्र बसणार आहे, मला तुम्हाला काही सांगायचं आहे असं सांगितलं आणि सगळेच एकमेकांकडे प्रश्नांकित चेहऱ्याने पाहू लागले. त्यांचे हे सांगणे सर्वांना गोंधळात टाकणारे होते. यापूर्वी असे कधी ते म्हटले नव्हते. शेवटी धीर एकवटून थोरल्या मुलाने गणेशला विचारले, काही विशेष? तसं विशेष असं काही नाही, तुम्ही सर्वांनी समजून घेतलं तर सोपं आहे, दत्ताजीराव हसत हसत म्हणाले. तरीही सर्वांच्या चेहऱ्यावरची चिंता लपत नव्हती. आपलं काही चुकलं तर नाही ना, असं प्रत्येकाच्या मनात यायला लागलं. प्रत्येक जण आठवू लागला, पण तसे कोणाकडून काही अयोग्य घडल्याचे आणि त्यामुळे कुटुंबात तणाव निर्माण झाल्याचे कोणाला काही आठवेना. तसे कुटुंब म्हटले की काही किरकोळ गोष्टी घडतातच, पण कोणाचे स्वास्थ्य बिघडावे असे काहीच घडले नव्हते. या पार्श्वभूमीवर दत्ताजीरावांची ही सूचना सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकणारी होती. या संभ्रमावस्थेमध्ये सगळ्यांची जेवणे आटोपली. दत्ताजीराव घराबाहेरच्या मोकळ्या जागेत एरझाऱ्या मारू लागले. मुलांनी अंथरुणं टाकली. नातवंड दिग्विजय आणि चंद्रा पेंगुळली होती. ती लगेच झोपी गेली. तोपर्यंत दत्ताजीरावांची पत्नी सौ पार्वतीबाई आणि सौ अर्चना यांनी भांडीकुंडी आटोपली, स्वयंपाकघरातील सर्व स्वच्छता केली आणि सगळेजण हॉलमध्ये जमा झाले. सर्वांचीच उत्सुकता ताणलेली होती. एवढ्यात दत्ताजीराव हॉलमध्ये आले. सगळी शांतता. का रे, सगळे अगदीच गंभीर दिसताय? हसत हसत दत्ताजीराव म्हणाले. बाबा, तुम्हीच तर वातावरण गंभीर केलंय, गणेश म्हणाला. हा, म्हणाल तर तसं गंभीर आहेही आणि नाहीही. गंभीर इतरांसाठी आहे, पण तुमच्यासाठी नाही आणि माझ्यासाठी तर नाहीच नाही. बाबा, असं कोड्या टाकणारं बोलू नका. सरळ सांगून टाका ना तुमच्या मनामध्ये काय आहे ते. ठीक आहे, शांतपणे ऐका. दीर्घश्वास घेऊन दत्ताजीराव बोलू लागले.
बरोबर 1 वर्षाने माझी नोकरी संपणार आहे, पण मी सेवानिवृत्त होणार नाही तर सेवा प्रवृत्त होणार आहे. सेवानिवृत्तीनंतर काय? हा सेवानिवृत्त होणाऱ्या सर्वांच्या पुढे प्रश्न असतो. सेवानिवृत्त होणारी व सेवानिवृत्त झालेली अशी काही माझी मित्रमंडळी आहेत. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर किंवा त्यांच्या बोलण्यावरून जाणवतो की बहुतेकांचं काहीच ठरलेलं नसतं, तर काही जण घरामध्ये, घरातील पारंपरिक व्यवसायात किंवा शेती असेल तर शेतीमध्ये स्वतःला गुंतवून घेतात. झालंच तर नातवंड सांभाळतात, पण घर सोडत नाही. कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी धीर धरून ऐका, शांतपणे ऐका. दत्ताजीरावांनी सर्वांकडे पाहिले. सर्वांनीच कान टवकारले होते. मी असं काही स्वतःला गुंतवून घेणार नाही. दत्ताजीरावांच्या बोलण्यामध्ये ठामपणा होता. मग पार्वतीबाईचा काळजीचा सूर. मी घराबाहेर पडणार, पण याचा अर्थ असा मी घराला वैतागलो असा नाहीये. तुमचे ना माझं काही खटकलं आहे, मी निराश आहे असं मात्र नाही बरं का. मग घर का सोडताय? पार्वतीबाई डोळ्याला पदर लावून म्हणाल्या. सर्वांचेच डोळे पाणावले होते. शांत हो, हे बघ, तू बरोबर येणार असशील तर तुलाही बरोबर घेऊन जाण्याची माझी तयारी आहे, पण तुझ्यावर जबरदस्ती नाही. नोकरी संपल्यावर कोणी घर सोडून गेलंय का? तुमच्या शाळेतील किती माणसं रिटायर झाली, गेलंय कोणी घर सोडून? नाही गेलेलं माहीत आहे मला. भारतीय संस्कृतीचा त्यांनी अभ्यास केलेला नसेल आणि केला असला तरी तो आचरणात आणणे त्यांना कठीण वाटले असेल आणि म्हणून त्यांनी घर सोडले नसेल. पण माझं तसं नाही. मी तुम्हाला जरा स्पष्ट करून सांगतो. माझा हा निर्णय मी असा घाईघाईने घेतलेला नाही. त्यावर मी खूप चिंतन केलंय, त्यासाठी काही पुस्तकं वाचली आहेत. माझ्या वाचनामध्ये जेव्हा भारतीय संस्कृतीतील आश्रम व्यवस्था आली तेव्हा ती मला अधिक भावली. आपल्या संस्कृतीमधील ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रमाचं महत्त्व साधू संतांनी सांगितलं आहे. मी त्यावर खूप गांभीर्याने विचार केलेला आहे. ब्रह्मचर्याश्रम मी पाळलेला आहे. गृहस्थाश्रमामध्ये म्हणजेच तुमच्यात मी आजवर आहे. पती आणि वडील म्हणून माझी कर्तव्य निभावण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. सेवानिवृत्तीनंतर मिळणारी रक्कम तुम्हा सर्वांना विभागून द्यायची, घर मुलाच्या नावे करायचं आणि दरमहा पेन्शनच्या आधारावर मी बाहेर पडायचं आणि तिथून पुढे सुरू होईल माझा वानप्रस्थाश्रम. पाश्चिमात्य देशामध्ये आश्रमव्यवस्था नाही, पण मुलं कळती झाली की ती कुटुंबापासून दूर राहतात आणि स्वावलंबी बनतात. आई वडील त्यांच्या संसारामध्ये प्रगतीमध्ये अडथळा बनत नाही आणि मुलंही आपल्या संसाराचा भार त्यांच्यावर टाकत नाहीत आणि म्हणूनच त्यांना व त्यांच्या मुलांना स्वच्छंदपणे व मनाप्रमाणे जगता येतो. मी पाश्चिमात्य संस्कृतीचं समर्थन अजिबात करत नाही.
भारतीय संस्कृती श्रेष्ठच आहे, पण त्याप्रमाणे वागणं तसं कुणाला जमतं? विशेषतः वानप्रस्थाश्रम सहसा कुणी आचरत नाही आणि संन्यासाश्रमाचे तर नावच नको. मी वानप्रस्थाश्रम अनुसरावा असे मला वाटते आणि तरच आजवर जे करावं वाटतं पण करता आलं नाही ते या काळामध्ये करता येईल. म्हणजे नेमकं कुठं जाणार आणि काय करणार आहात? पार्वतीबाईंनी विचारलं. मुख्य म्हणजे मी समाजामध्ये जाणार, इथंपासून ते जाता येईल तिथंपर्यंत तो जवळून पाहणार, त्यांच्यामध्ये राहणार, समजून घेणार आणि जिथं ज्या प्रकारची मदत करण्याची आवश्यकता असेल तिथं ती करणार. निसर्गात रमणारही आणि निसर्गाकडून शिकणारही. स्वतःचा एखादा प्रकल्प वा सेवाभावी संस्था असावी असं मला नेहमीच वाटत आले आहे, पण ते आजवर जमलेले नाही. पण जर संधी मिळाली तर तेही मी करीन. अशा एक ना अनेक घटकांनी मला माझ्या आयुष्याचा उत्तरार्ध भरून टाकायचा आहे आणि हा माझा संकल्प आहे. पण बाबा, हे तुम्हाला घरात राहून करता येणार नाही का? मध्यम मार्ग काढत अर्चना म्हणाली. नाही सुनबाई, मग माणूस त्यामध्ये गुंतून जातो. नातवंड तर त्यास अधिक प्रिय असतात, मलाही आहेत. आजोबा हे नातवंडाचे पहिले मित्र असतात आणि नातवंड ही आजोबांना बालपणामध्ये घेऊन जाणारे सवंगडीच असतात. हे का मला कळत नाही? पण हे भावनिक बंध तोडल्याशिवाय मला बाहेर पडता येणार नाही आणि माझा संकल्प सिद्धीस जाणार नाही. तेव्हा मी म्हणतो, माझ्या या संकल्प सिद्धीसाठी मला तुम्ही आनंदाने परवानगी द्यावी. बाबा, आम्ही तुमच्या संस्कारातच वाढलोय. तुमचे आचार विचार आम्ही जवळून पाहिलेले आहेत. त्यास अनुसरूनच तुमचा हा निर्णय आहे. तुमचा पिंड समाजसेवेचा आहे, ती करण्यातच तुम्हाला समाधान लाभणार आहे. म्हणून तुमच्या समाधानाच्या आड आम्ही येणार नाही. उलट आमचा तुम्हाला पाठिंबाच राहील. अर्चनानं तिचं मत मांडलं. शाबास सुनबाई, आता तू दत्ताजीरावांची खरी सून शोभतेस. जे पेरलं ते असं उगवताना बघून ऊर भरून येतोय. मला तुझा अभिमान वाटतोय. हे बघा, पार्वतीबाई म्हणाल्या, तिच्यापेक्षा मी तुमच्यासोबत अधिक काळ राहिलेली आहे. तुम्हाला काय आवडतं काय आवडत नाही हे तिच्यापेक्षा मला अधिक माहिती आहे. विद्यार्थी घडवण्याचे काम करत असताना तुम्ही केलेला अभ्यास आणि त्यांना केलेली आर्थिक मदतीची मी साक्षीदार आहे. तुमची विद्यार्थ्यांच्या शाळेत आणि समाजामध्ये एक आदर्श शिक्षक म्हणून प्रतिमा आहे. याचा मला तुमची पत्नी म्हणून जेवढा अभिमान आहे तेवढीच यानंतरच्या उतारवयामध्ये एकटं सोडण्याची काळजीही आहे. वृद्धापकाळामध्ये पती पत्नी एकमेकांचे आधार असतात. मी मुलाबाळांच्यामध्ये राहीन, पण तुम्ही जाणार कुठं, राहणार कुठं आणि दुखलं कुपलं तर तुम्हाला पाहणार कोण? या सगळ्या विचारांनी मन व्याकुळ होते.
त्याची तू काळजी करू नकोस पार्वती. आजवर जशी साथ दिलीस तशी माझ्या या विचारालाही साथ दे. अजून पाय चालतायत, हातपाय करतायत, डोळे पाहू वाचू शकतायत आणि कान ऐकू शकतायत. 75पर्यंत ही कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय मला नक्की साथ देतील. म्हणजे 15 वर्ष तरी माझ्या हाताशी आहेत. सूर्य अस्ताला जाताना अनेक रंगांची उधळण करतो. समुद्रात बुडताना, डोंगराआड जाताना तो आपली प्रकाश किरणं आकाशभर अशी काही फेकतो की येणाऱ्या अंधारापूर्वी सगळा आसमंत उजळून टाकतो. एखादा ढग आड आला तर त्यालाही सोनेरी कडं बहाल करतो. अनेक पर्यटकांच्या दुर्बिणी हा क्षण आवर्जून टिपतात. सूर्योदयापेक्षाही त्यांना सूर्यास्त अधिक आकर्षक करतो, कारण अस्ताला जाणारा सूर्य जणू संदेश देतो, देता येईल तेवढा प्रकाश द्या, आनंद द्या, ही शेवटची संधी आहे. आणि मलाही मावळतीचा रंग उधळू द्या. माझ्या जाण्याने लोकांना अल्पकाळ माझी उणीव भासेल, पण माझ्या कार्याचा दीर्घकाळ ते आनंद घेतील. दत्ताजीरावांनी पत्नीकडे पाहिले. त्या शांतपणे ऐकत होत्या. आपल्या बोलण्याचा समारोप करताना ते त्यांना म्हणाले, आता चार सुखाचे दिवस आले, त्याचा आनंद घ्यावा असे तुला वाटणे स्वाभाविक आहे. मला निरोप देणं किंवा माझ्या बरोबर येणं या दोन्हीही गोष्टी तुला जड जाणार याचीही मला कल्पना आहे. तरीही मला जे वाटतंय ते मी स्पष्टपणे आणि मनामध्ये काहीही न ठेवता सांगितलेलं आहे. त्याचा तू विचार कर आणि मला जो निर्णय द्यायचा तो दे. जन्माच्या साथीदारानं समाजासाठी उर्वरित आयुष्यात काहीतरी करण्यासाठी घर सोडण्याचा घेतलेला निर्णय समजण्याइतकी पार्वतीबाईंच्यात प्रगल्भता आलेली होती. पण त्या एका सामान्य कुटुंबवत्सल गृहिणी होत्या आणि त्यामुळे त्या थोड्या विचलित झाल्या होत्या इतकेच. त्यांची द्विधा अवस्था पाहून शेवटी दत्ताजीराव समजुतीच्या सुरात म्हणाले, तू घरीच थांब, माझी काळजी अजिबात करू नको. पूर्वीसारखा माझा हा वानप्रस्थाश्रम नाहीये. फार तर याला आपण मिनी वानप्रस्थाश्रम किंवा आधुनिक वानप्रस्थाश्रम म्हणूया. मी समाजामध्ये जाणार आणि सोयीच्या ठिकाणी राहणार. मला पेन्शन आहे, ATM कार्डमुळे मला कुठेही पैसे काढता येतील आणि जेवणाचा, राहण्याचा, प्रवासाचा खर्च मला करता येईल. शिवाय आपल्या सगळ्यांकडे संपर्कासाठी मोबाईल फोनही आहे. मात्र अगदीच आवश्यकता वाटेल तेव्हाच त्याचा उपयोग करूया, जेणेकरून माझ्या संकल्पामध्ये व्यत्यय येणार नाही. मी माझं उर्वरित आयुष्य समाजाच्या उपयोगी पडावं म्हणून बाहेर पडतोय. यामध्ये तुमचा सहभाग नको, पण तुमच्या होकाराची मी अपेक्षा करतोय. हळूहळू दत्ताजीरावांच्या लक्षात येऊ लागलं की या विषयाची घरच्यांना पहिली जेवढी तीव्रता वाटत होती ती आता खूप कमी झाली होती.
शेवटी शेवटी तर पण काळजी घ्या बरं स्वतःची या वाक्यावर कुटुंब येऊन ठेपले. पार्वतीबाईंनी तर तुम्ही निर्धास्त जा, पाठीमागची काळजी करू नका असे म्हणून त्यांच्या निर्णयाला हिरवा झेंडाच दाखवला. दत्ताजीरावांना आपल्या कुटुंबाचा मोठा अभिमान वाटला. डोळ्यामध्ये आनंदाश्रू उभे राहिले. पेरले ते असे उगवते ते मनाशीच म्हणाले. डोक्यावरचा भार आता हलका झाला होता. दत्ताजीराव कामाला लागले. सुदैवाने त्यांची पेन्शन त्यांच्या सेवानिवृत्तीपूर्वी एक महिना अगोदरच मंजूर झाली. ग्रॅच्युटी व प्रॉव्हिडंट फंड मिळून 15 लाख रुपये मिळाले. त्यातून त्यांनी प्रत्येकाच्या नावावर समान रक्कम बँकेमध्ये कायम ठेव म्हणून ठेवली होती. शाळेमध्ये 50,000 रुपये देणगी दिली आणि थोडीफार रक्कम स्वतःजवळ ठेवून ते या आर्थिक व्यवहारातून मोकळे झाले. मिळालेली रक्कम त्यांनी घरातील सर्वांच्या नावावर ठेवल्याने सर्वांनाच अवघडल्यासारखे झाले, कारण त्यांना तशी पैशाची गरज नव्हती. दत्ताजीरावांनी त्यांना स्वावलंबी बनवले होते आणि हीच मोठी ठेव होती. त्यामुळे त्यांच्या या कृतीवर कोणाला काही बोलावे ते सुचेना. कोणी काहीच बोलेना म्हटल्यावर ते म्हणाले, अरे, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दोघे दक्षिण भारताच्या सहलीसाठी जाणार आहोत. त्यांच्या या उद्घोषणेनंतर सगळ्यांचे चेहरे फुलले आणि त्यांना एवढा आनंद झाला की टाळ्या वाजवून सर्वांनी या घोषणेचे स्वागत केले. दत्ताजीरावांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या संकल्पाचाच हा सुरुवातीचा भाग होता. जिनं आपणाला सेवानिवृत्तीपर्यंत मनोभावे साथ दिली तिच्या समाधानासाठी ही त्यांची सहलीची योजना होती. तालुक्याच्या गावी जाऊन एका यात्रा कंपनीमध्ये ते दोघांचे दक्षिण भारताच्या सहलीसाठीचे पैसे भरून आले. कधी नव्हे ते आपण 17 दिवसासाठी सहलीला जाणार याचा पार्वतीबाईंना आनंद झाला होता. आता पाठीमागची तशी काळजी नव्हती आणि दोघांचीही प्रकृती ठणठणीत होती. ठरलेल्या दिवशी त्यांची सहल सुरू झाली. एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, नवीन मुलूक, वेगवेगळ्या पेहरावातील माणसं, वेगळी भाषा, हे सर्व पाहत अनुभवत त्यांनी 5 राज्यातील धार्मिक स्थळे, थंड हवेची ठिकाणे, समुद्रकिनारे, जंगले, धबधबे, धरणे, तलाव पाहिले, नौकाविहार केला आणि त्या त्या भागातील खाद्यपदार्थांचा आस्वादही घेतला. 2 मोठ्या शहरामध्ये खरेदीसाठी खास वेळ देण्यात आला होता. पार्वतीबाईंनी उंची साड्या व एखादा दुसरा दागिना घ्यावा असे दत्ताजीरावांना वाटत होते, परंतु आजवर केलेल्या ओढग्रस्तीच्या व काटकसरीच्या संसारामुळे त्यांचे मन धजेना. शेवटी दत्ताजीरावांच्या आग्रहामुळे त्यांनी एक कांजीवरम साडी घेतली आणि बाकी सगळी खरेदी मात्र नातवंडासाठीच केली. 17 दिवसांच्या दीर्घ प्रवासानंतर दोघे सुखरूप घरी परत आले. सर्वांनाच आनंद झाला. दत्ताजीरावांनी आपला मोर्चा नंतर पै पाहुण्यांकडे व मित्रमंडळींच्याकडे वळवला. त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहू लागले. कधी उभयता तर कधी एकटे.
जशी सवड मिळेल तसे. वाहन मात्र मोटरसायकलवरचा प्रवास त्यांना खूप आवडायचा, कारण कधीही निघता येतं, कुठंही थांबता येतं, छोट्या रस्त्याने कच्च्या रस्त्याने जाता येतं आणि पार्किंगसाठी फारशी जागाही लागत नाही. निसर्गाचा आनंदही घेता येतो, हे आणखी महत्त्वाचे. एकदा त्यांच्या जवळच्या नातेवाईकांचा वृद्धकाळाने मृत्यू झाला. ते समजताच दोघेही गेले. दहन, रक्षा विसर्जन आणि 13वा 14वा या कार्यक्रमांनाही ते उपस्थित राहिले. सर्व कार्यक्रमामध्ये त्यांना अंधश्रद्धा आणि दुःखाचा देखावा पाहायला मिळाला. त्याचवेळी मुलांकडून आणि सुनांकडून त्या मृत व्यक्तीची जिवंतपणी झालेली अवहेलनाही ऐकायला मिळाली. आपलंही वय होईल, आपलंही असंच काहीतरी होईल का? नाही नाही, तसं होणार नाही. अवहेलना होण्याचा तर प्रश्नच नाही, कारण आजपर्यंत ती कधी झाली नाही आणि आता तर आपण बाहेर पडणार आहोत. पण मृत्यूनंतरचं कोणी बघितलंय? नकळत दत्ताजीरावांच्या मनात हे विचार येऊन गेले. त्यांना एकदम देहदानाची आठवण झाली. आपल्या मृत्यूनंतर आपल्या शरीराचा उपयोग मेडिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी होतो याचा त्यांना मनोमन आनंद झाला. नाहीतर या शरीराची राखच होणार. शिवाय देहदानानंतर पुढील सर्व विधीस पूर्ण विराम. सर्व नातेवाईकांना एका दिवसात मोकळं होऊन आपापल्या कामाला लागता येतं. वा, दत्ताजीरावांचा हाही विचार निश्चित झाला. जेवण झाल्यानंतर सर्वांचा साश्रुनयनांनी निरोप घेऊन ते परतीच्या मार्गावर निघाले. 7-8 किलोमीटर गेल्यावर त्यांना रस्त्याच्या कडेला एक खूप मोठे वडाचे झाड दिसले. गर्द छाया होती. दत्ताजीरावांनी मोटरसायकल थांबवली. सावलीत जरा विश्रांती घेऊया, पार्वतीबाईंना ते म्हणाले. दोघेही सावलीत विसावले. दत्ताजीरावांनी हळूच गेलेल्या पाहुण्यांचा विषय काढला. मृत्यूनंतरच्या विधीबाबत स्वतःला काय वाटते ते सांगून देहदानाविषयी आपला विचार सांगितला आणि त्यांचे मतही विचारले. तसं त्यात चुकीचं काहीच नाही, पण घरात एकदा सर्वांना विचारून पहा, पार्वतीबाई म्हणाल्या. ते तर विचारावंच लागणार आहे. सर्वांच्या संमतीनं देहदान करता येतो. मी एकट्यानं ठरवून काय उपयोग? दोघे जण घरी आले. सायंकाळी जेवणानंतर त्यांनी सगळ्यांना एकत्र बसवून दिवसभर अनुभवलेल्या घटना सविस्तर सांगितल्या. काळानुसार बदलले पाहिजे असे सांगून देहदानाची संकल्पना त्यांच्या समोर मांडली आणि स्वतः देहदान करणार असल्याचा विचार सांगून त्याबद्दल सर्वांची मतेही विचारली. यावर काय प्रतिक्रिया द्यावी हे कुणालाच पटकन उमगेना, कारण विचार तसा चांगला होता, तसाच तो वेदना देणाराही होता. हो चालेल असं म्हणावं तर म्हणणाऱ्याला त्याच्याबद्दल काही प्रेमच नाही असे इतरांना वाटण्याची प्रत्येकाला भीती वाटत होती. त्यामुळे काहीही न बोलता सगळेजण एकमेकांकडे फक्त पाहू लागले. अखेर अर्चनाने भावनांना वाट करत विचारले, पण तुम्ही एवढ्या लवकर त्याचा विचार का करताय?
अगं, त्याचा विचार जिवंत असतानाच करायचा असतो अर्चना. आणि आता माझी साठी आली आहे, झालंच तर मी आता बाहेर पडायचं म्हणतोय. मग मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन तो फॉर्म घेऊन आलं पाहिजे आणि त्यावर तुमच्या संमतीदर्शक सह्या घेतल्या पाहिजेत. मग नको का गडबड करायला? थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही. सगळ्यांना ते पटत होतं, पण पहिल्यांदा हो कोणी म्हणायचे म्हणून सगळेच गप्प. मग पुन्हा दत्ताजीरावच म्हणाले, हे पहा, फार भावनावश होऊ नका. वयोमानानुसार मी तुम्हाला सर्वांच्या अगोदर या जगाचा निरोप घेणार आहे, मान्य करण्यामध्ये कोणतीच अडचण नाही. मग मला माझ्या इच्छेप्रमाणे निरोप द्या. माझं मृत शरीर मुलांना अभ्यासासाठी मिळू द्या. समाज काय म्हणेल याची फिकीर करू नका. कुणीतरी हे केलं पाहिजे असं म्हणण्यापेक्षा आपण आपल्यापासूनच म्हणजे माझ्यापासूनच सुरुवात करूया. आयुष्यभर मी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी मदत केली, आता मृत्यूनंतर सुद्धा मला ती संधी मिळेल, ती हिरावून घेऊ नका. मला देहदान करू द्या. पार्वती, वाईट वाटून घेऊ नकोस, पण माझ्यानंतर तुझाच नंबर असेल कदाचित. ते कुणालाही चुकलेलं नाही, तेव्हा मुलांनाही नवीन वाट दाखवूया. म्हणून तुझं म्हणणं अगोदर सांग. पण भरल्या घरामध्ये मृत्यूची चर्चा कशाला? तो अटळ आहे म्हणून त्याच्या एवढं दुसरं कोणतंच सत्य नाही. ठीक आहे, दीर्घश्वास घेऊन पार्वतीबाई म्हणाल्या आणि बाकीच्यांची वाट मोकळी झाली. गणेश, चालेल. अर्चना, जे यांचं तेच माझं. सगळ्यांचेच होकार मिळाले आणि दत्ताजीरावांचा देहदानाचा मार्गही मोकळा झाला. आता पटकन यातलं मोकळं व्हायचे असे ठरवून दत्ताजीरावांनी त्यासंबंधी सगळी माहिती मिळवायला सुरुवात केली आणि तो फॉर्म भरून टाकला. बस, दत्ताजीराव नावाचा अध्याय समाप्त. दत्ताजीराव मनातल्या मनात म्हणाले, आपल्या प्रेताचे स्वागत इतक्या झटपट आणि आनंदाने होणे याचे त्यांना नवलच वाटले. विचार करता करता त्यांच्या लक्षात आले की ते द्यायला आले होते, घ्यायला नाही. देत राहा, तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मिळत राहील, हेच खरं. कार्ड घेऊन ते घरी आले. जे त्यांना कॉलेजमध्ये सांगण्यात आलं होतं ते त्यांनी घरातील सर्वांना सांगितलं. सर्वांनी शांतपणे ऐकलं आणि एका संकल्पाची आपण पूर्वतयारी करून ठेवली याचे त्यांना समाधान वाटले. हळूहळू सर्वजण हा विषय विसरून गेले. प्रत्येकाची नेहमीची दैनंदिनी सुरू झाली. काळ हे सर्व समस्यांवरील उपाय आहे आणि विस्मृती हे वरदान आहे आणि म्हणूनच हे जग टवटवीत आहे. एव्हाना दत्ताजीरावांचा वानप्रस्थाश्रम आणि देहदानाचा संकल्प पै पाहुण्यांना व मित्रमंडळींना कळाला होता. कोणी अभिनंदन केलं, कोणी टिंगल केली, तर कोणी त्यांना या संकल्पापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. दत्ताजीरावांनी सगळ्यांचेच आभार मानले आणि टिंगल करणाऱ्यांकडे दुर्लक्ष केले आणि परावृत्त करणाऱ्यांना आपला संकल्प ठाम असल्याचे सांगून टाकले.
सेवानिवृत्त होऊन वर्ष कुठे गेले तेच कळले नाही. एके दिवशी त्यांचे वर्गमित्र त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, येताय का उत्तर भारत फिरायला? ते विसरूनच गेले होते. संधी चालून आली होती. मग मागचा पुढचा विचार न करता त्यांनी होकार दिला आणि पार्वतीबाई आणि ते फिरून आले. दत्ताजीरावांची वयाची आता 60 पूर्ण झाली होती. आता उरलेला संकल्प पूर्णत्वास न्यायचा होता. त्यासाठी वानप्रस्थाश्रम सुरू करायचा होता. तत्पूर्वी त्यांनी होल बॉडी चेकअप करून घेतलं. सर्व रिपोर्ट्स नॉर्मल होते. औषधाची एकही गोळी चालू नव्हती, हे विशेष. आता महत्वाची कोणकोणती कागदपत्रे जवळ असली पाहिजे तेही त्यांनी पाहिले. 5-6 फोल्डर्स असणारं पाकिट खरेदी करून त्यात ATM card, Aadhaar card, two व्हीलरचे लायसन, गाडीची सर्व कागदपत्रे आणि देहदान कार्ड बरोबर ठेवले. विशेष म्हणजे या कामामध्ये पार्वतीबाईंनी त्यांना मदत केली. एक बॅग अंथरूण पांघरुणाची व कपड्याची केली, तर दुसऱ्या बॅगमध्ये जुजबी भांडी, त्यामध्ये छोटे पातेले, उलटणं, ताटली, पेला घेतला की जेणेकरून एखाद्या गावामध्ये जर जेवणाची सोय नसेल तर डाळ भात करून तरी खाता येईल. त्यामुळे थोडे तांदूळ आणि डाळसुद्धा बरोबर घेतली. याशिवाय दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी एका स्वतंत्र पिशवीमध्ये घेतल्या. त्या म्हणजे ज्ञानेश्वरी आणि संत तुकोबारायांची गाथा. ज्ञानेश्वरी झोपण्यापूर्वी वाचायची तर गाथा सकाळी वाचायची, हा त्यांचा नित्यनेम होता. त्याचबरोबर दैनंदिनी लिहिण्यासाठी एक नोटपॅड सुद्धा घेतले. झाली तयारी, मला यापेक्षा अधिक काय लागतं? दत्ताजीराव अत्यानंदाने म्हणाले. एवढ्यात बाबू हजर. मी पण येणार तुमच्याबरोबर सर, बाबू म्हणाला.